बातमीपत्रात आता पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देण्याच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा मनोज जरांगे व त्यांच्या समर्थकांचा चिमटा काढला आहे. मागासलेपण हे मागून मिळत नाही, ते जन्माने मिळते. जातीयवादाचा काळाकुट्ट बिळातून बाहेर काढण्यासाठीच मी ओबीसी मराठा समाजात लग्नाचा प्रस्ताव ठेवला होता, असे ते म्हणाले. मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळाल्यामुळे आता दोन्ही समाजामध्ये रोटी बेटीचा व्यवहार अर्थात आंतरजातीय विवाह सुरू करण्याचा प्रस्ताव लक्ष्मण हाके यांनी ठेवला होता. त्यांचे तीव्र पडसाद उमटले होते. अनेकांनी त्यांच्यावर शिवराळ भाषेत टीका केली होती. या पार्श्वभूमीवर लक्ष्मण हाके यांनी एका फेसबुक पोस्टद्वारे या प्रकरणी स्पष्टीकरण देत आपल्या प्रस्तावामागील भूमिका समजावून सांगितली आहे. लक्ष्मण हाके म्हणाले, आंतरजातीय विवाहाचा प्रस्ताव मांडला तर शिव्यांची लाखोली वाहिली जाते. शाहूंचे वारसदार व्हायला तुम्हाला शंभर जन्म घ्यावे लागतील. शाहूंनी त्यांच्या भगिनींचा विवाह होळकरांच्या घरात लावून दिला होता. शंभर वर्षापूर्वी तो विचार होता. आज असा विचार मांडला तरी मारून टाकण्याची धमकी दिली जाते. धन्य ते महात्मा फुले, शाहूराजे, बाबासाहेब. जातीयवादाचा नाग हा फक्त बिळातून बाहेर काढण्यासाठी मी हे वक्तव्य केले होते. त्याचा पुरोगामी पुरोगामी म्हणून घेत बहुजन बांधवांचे शोषण करणारा काळाकुट्ट चेहरा महाराष्ट्रासमोर मांडायचा होता, उघडा पाडायचा होता, दाखवायचा होता. मागासलेपण ओबीसी मागून मिळत नसते, तर ते जन्माने येते. त्या त्या मागास जातीत जन्म झाल्याने आमच्या पिढ्यांनी शेकडो वर्ष सामाजिक भेदभाव सहन केला. आमची माणसं खोट्या जात वर्चस्व भावनेसाठी चिनून मारली. नितीन आगे, खैरलांजी, माऊली सोट सारखी शेकडो बळी जाती वर्चस्वासाठी घेतली. तुम्हाला सामाजिकदृष्ट्या मागास ओबीसी व्हायचे आहे ना, तर मग सामाजिक मागासांचे हार्डल पार करावे लागतील ना. शिव्या देऊन, जीवे मारण्याची धमकी देऊन कसे चालेल बरे, असे हाके यांनी म्हटले आहे. आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन म्हणून महाराष्ट्र शासन पन्नास हजार बक्षीस देते. शाहू महाराजांनी संस्थानात शंभर विवाह आंतरजातीय लावून दिले होते, अशी बाबही लक्ष्मण हाके यांनी आपल्या पोस्टद्वारे निदर्शनास आणून दिली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकार भ्रष्टाचाराचे आरोप झालेल्या मंत्र्यांवर कोणतीही कारवाई करत नाहीत. हे सरकार घमंडी झालं असून त्याचा माज उतरवण्याची वेळ आली आहे, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी राज्य सरकारवर निशाणा साधलाय. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटानं सोमवारी नाशिकमध्ये शेतकरी आक्रोश मोर्चाचं आयोजन केलंय. या मोर्चाद्वारे अस्मानी आणि सुलतानी संकटानं त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यात येणार आहे. या मोर्चात पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्यासह खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार जयंत पाटील यांच्यासह सर्व ज्येष्ठ नेते सहभागी होणार आहेत. या मोर्चापूर्वी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना आमदार रोहित पवार यांनी राज्य सरकारवर सडकून टीका केली.
रोहित पवार म्हणाले, भाजप सरकारचा कल खाजगीकरणाकडे आहे. या सरकारनं दहा हजार कोटी रुपयांहून अधिकची कामं ठेकेदारांना दिली आहेत. यातील बहुतांश कंत्राटदार भाजपच्या विचारांचे आहेत. नेत्यांना फायदा व्हावा म्हणून सरकारनं सरकारी भरती बंद करून ठेकेदारांमार्फत भरती सुरू केली आहे. आदिवासी विभागाचे खाजगीकरण करण्याची गरज नाही. आम्ही आगामी अधिवेशनात खाजगीकरणाचा मुद्दा सभागृहात मांडू. आम्ही सामाजिक विषयात राजकारण न करण्याची काळजी घेतो. या प्रकरणी आंदोलक मुख्यमंत्री आणि इतर मंत्र्यांना अनेकदा भेटले, पण हे सरकार केवळ पैसेवाल्यांची बाजू घेतं, त्यामुळे ते आदिवासींना न्याय मिळवून देईल असं वाटत नाही.
चीनच्या दहा दिवसांच्या दौऱ्यावर असलेले पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष आसिफ अली झरदारी यांनी रविवारी चेंगडू येथील चीनच्या एव्हिएशन इंडस्ट्री कॉम्प्लेक्सला भेट दिली. पाकिस्तानी वृत्तपत्र द डॉननुसार या ठिकाणी भेट देणारे झरदारी हे पहिले परदेशी राष्ट्रप्रमुख आहेत. त्यांचा मुलगा बिलावल भुट्टो झरदारी आणि मुलगी आसिफा भुट्टो झरदारी देखील यावेळी उपस्थित होते. झरदारी यांनी कंपनीच्या अभियंते आणि शास्त्रज्ञांची भेट घेतली आणि चिनी बनावटीच्या विमानांच्या क्षमतेचे कौतुक केले. यावेळी झरदारी यांनी कॉम्प्लेक्समधील जे टेन आणि जे एफ सेव्हन्टीन थंडर विमानाच्या निर्मिती प्रक्रियेची माहिती घेतली. याशिवाय त्यांनी पाचव्या पिढीतील जे ट्वेंटी स्टेल्थ लढाऊ विमानाबद्दलही माहिती घेतली. झरदारी म्हणाले की जे टेन आणि जे एफ सेव्हन्टीनने पाकिस्तानी हवाई दलाला बळकटी दिली आहे आणि ही विमाने भारताविरुद्ध पाकिस्तानसाठी महत्त्वाची ठरली आहेत. पाकिस्तान आणि चीन संरक्षण उत्पादन आणि विमान वाहतूक क्षेत्रात सहकार्य वाढवत राहतील असेही त्यांनी सांगितले. झरदारी यांनी चीनच्या हाय स्पीड ट्रेनचाही अनुभव घेतला. त्यांनी चेंगडू ते मियायांग असा अर्धा तासाचा ट्रेन प्रवास केला. प्रवासादरम्यान त्यांनी चीनच्या वाहतूक व्यवस्थेचे कौतुक केले. प्रदूषणमुक्त इलेक्ट्रिक ट्रेन इंजिन आणि भूकंपाची पूर्वसूचना देणारी तंत्रज्ञाने रेल्वे अभियांत्रिकीचा चमत्कार असल्याचे त्यांनी वर्णन केले. चीनी अधिकाऱ्यांनी झरदारींना सांगितले की चीनमध्ये जगातील सर्वात मोठे हाय स्पीड रेल्वे नेटवर्क आहे, जे पंचेचाळीस हजार किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे आहे, ज्यामध्ये ताशी तीनशे पन्नास किलोमीटर वेगाने ट्रेन धावतात आणि दरवर्षी दोन अब्जाहून अधिक प्रवाशांना वाहून नेतात. हे नेटवर्क जवळजवळ सर्वच प्रमुख चीनी शहरांना जोडते.
हुकुमशाहीनं भरलेल्या भाजपनं विरोधकांसह स्वपक्षातील लोकांनाही लाथाडल्याची टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केली आहे. केशव उपाध्ये आणि माधव भंडारी हे मराठी आहेत, पण मराठी माणसानं फक्त सतरंजा उचलायच्या आणि मलिदा मात्र उपऱ्या मोहित कंबोजला मिळणार, असं त्यांनी या दोन्ही नेत्यांचा चिमटा काढत म्हटलंय. दरम्यान काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी भाजपतून व्हीआरएस घेतलेल्या एक नेता कम बिल्डरला लागोपाठ एसआरए प्रकल्प कसे मिळतात असा सवाल उपस्थित करत मोहित कंबोज यांच्यावर निशाणा साधलाय. भाजप नेते मोहित कंबोज यांनी नुकतीच सक्रिय राजकारणाला सोडचिठ्ठी दिली आहे. सध्या त्यांनी आपल्या उद्योग व्यवसायावर लक्ष केंद्रित केलंय.
पण आता त्यांना सरकारच्या मर्जीनं मुंबईतील काही महत्वाचे एस आर ए प्रोजेक्ट दिले जात असल्याचा आरोप केला जातोय. या संबंधीची खमंग चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. या पार्श्वभूमीवर सुषमा अंधारे यांनी त्यांच्यासह भाजपच्या एकूण संस्कृतीवरच निशाणा साधलाय. त्या सोमवारी आपल्या एका ट्विटमध्ये म्हणाल्या, केशव माधव मराठी आहेत तेव्हा मराठी माणसांना फक्त सतरंजा उचलायच्या आणि मलिदा मात्र उपऱ्या कंबोजला मिळणार. उचला अजून फडणवीसांची तळी, वाजवा त्यांची टाळी, पण फक्त परप्रांतीय कंबोजलाच मिळणार पोळी. काय केशवराव माधवराव पटतंय ना? ही भाजपा अडवाणी वाजपेयीची भाजपा नाही, ही भाजपा मोदी फडणवीस यांची उद्ध्वस्त केलेली भाजपा आहे. ही भाजपा हुकुमशाहीनं भरलेली आहे. विरोधकांचं सहअस्तित्वच नाकारते, पण सोबतच सत्ताधारी स्वपक्षातल्या लोकांना सुद्धा लाथाडते. सत्तेतला वाटा असो, कंत्राट असो की निधी असो, केशवराव तुमच्या तोंडाला पानच पुसली जाणार, असं अंधारे यांनी म्हटलंय.
भारतीय क्रिकेटपटूंनी आशिया कपमध्ये पाकिस्तानला धूळ चारत शानदार विजय मिळवला. या विजयाची तुलना नवनाथ बन यांनी ऑपरेशन सिंदूरशी केली. त्यांनी सांगितले की जसं भारतीय सैन्याने पाकिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा करून धूळ चारली, तसंच काल भारतीय क्रिकेटपटूंनी मैदानात पाकिस्तानला नामोहरण केलं. बन म्हणाले, भारत म्हणजे बाप, मग ते रणांगण असो किंवा खेळाचं मैदान. भारत जिंकतो आणि पाकिस्तान हरतो. पण संजय राऊत मात्र भारताच्या विजयाने दुःखी होतात. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद नाहीसा होतो, कारण पाकिस्तान हरतो तेव्हा राऊत निराश होतात. संजय राऊत यांनी भारत पाकिस्तान सामन्यावर फिक्सिंगचे आरोप करत मॅचवर आम्ही थुंकतो असं वक्तव्य केलं. यावर नवनाथ बन यांनी जोरदार पलटवार केला. त्यांनी म्हटलं, क्रिकेटपटूंचा अपमान करायचा तुम्हाला अधिकार नाही. पराक्रमी खेळाडूंनी पाकिस्तानला पराभूत केलंय आणि त्यावर तुम्ही थुंकण्याची भाषा करता. जर तुम्ही मॅचवर थुंकत असाल तर एकशे चाळीस कोटी जनता तुमच्यावर थुंकल्याशिवाय राहणार नाही, कारण भारताचा विजय हा देशाचा अभिमान आहे. संजय राऊत यांनी माझं कुंकू माझा देश असं अभियान जाहीर केलं होतं. त्यावर नवनाथ बन यांनी अतिशय प्रखर भाषेत प्रत्युत्तर दिलं. ते म्हणाले, कुंकवाची भाषा तुमच्यासारख्यांना शोभत नाही. तुम्ही कोणाचं कुंकू लावलं? सोनिया गांधींचं की राहुल गांधींचं? हिंदुत्व सोडून काँग्रेसच्या बुटाची चाकरी करणाऱ्यांना कुंकू, देश, संस्कार यावर बोलण्याचा अजिबात अधिकार नाही. बाळासाहेब ठाकरे असते तर तुम्हाला या पाकिस्तान प्रेमामुळे बाहेर हकललं असतं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी सोमवारी सोळाव्या कंबाईन्ड कमांडर कॉन्फरन्सचं उद्घाटन करतील. पंतप्रधान मोदी रविवारी संध्याकाळी कोलकाता इथं पोहोचले. गेल्या एका महिन्यात बंगालचा हा त्यांचा दुसरा दौरा आहे. ही परिषद पंधरा ते सतरा सप्टेंबर दरम्यान लष्कराच्या पूर्व कमांडचे मुख्यालय असलेल्या फोर्ट विल्यम कोलकाता इथं आयोजित केली जाईल. या वर्षीची थीम सुधारणांचे वर्ष, भविष्यासाठी परिवर्तन आहे. जॉईंट कमांडर्स कॉन्फरन्स हा लष्कराचा सर्वात मोठा चर्चा मंच आहे. यामध्ये लष्करी अधिकारी आणि सरकारी मंत्री देशाच्या सुरक्षा आणि रणनीतीवर चर्चा करतात.
संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल, सीडीएस जनरल अनिल चौहान आणि मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी या परिषदेत सहभागी होतील. तिन्ही सशस्त्र दलांचे प्रमुख देखील या सहभागी होतील. Combined commanders conference C C C हा भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दलाचा सर्वात मोठा धोरणात्मक मंच आहे. यामध्ये देशाच्या तिन्ही सैन्यांचे उच्च अधिकारी आणि केंद्र सरकारचे वरिष्ठ मंत्री राष्ट्रीय सुरक्षा, संरक्षण धोरणं आणि भविष्यातील रणनीतींवर चर्चा करण्यासाठी भेटतात. संरक्षण आव्हानं, आधुनिकीकरण, नवीन तंत्रज्ञान आणि भविष्यातील युद्ध सज्जता यावर चर्चा करण्यासाठी सैन्य आणि सरकारी मंत्र्यांना एकत्र आणणं हा या परिषदेचा उद्देश आहे. देशाचे सुरक्षा धोरण तयार करण्यात ही परिषद महत्त्वाची भूमिका बजावते.
सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ शहरात रविवारी उशिरा रात्री घडलेल्या एका थरारक प्रकाराने सर्वत्र खळबळ उडाली आहे. बॉलिवूडमधील स्पेशल सव्वीस चित्रपटाची आठवण करून देणाऱ्या या घटनेत बनावट आयकर अधिकारी बनून आलेल्या चार जणांनी शहरातील प्रसिद्ध डॉक्टरांच्या घरावर छापा टाकला आणि कोट्यवधी रुपयांचा ऐवज लंपास केला. मिळालेल्या माहितीनुसार कवठे महांकाळ शहरातील डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरी रविवारी रात्रीच्या सुमारास चार अनोळखी व्यक्तींनी प्रवेश केला. स्वतःला आयकर विभागाचे अधिकारी सांगत त्यांनी डॉक्टरांना सर्च वॉरंट दाखवलं. अधिकृत तपासणी असल्याचा भास निर्माण करून या टोळीने घराची सखोल झडती सुरू केली. झडतीच्या नावाखाली या बनावट अधिकाऱ्यांनी तब्बल सोळा लाखाची रोकड आणि जवळपास एक किलो वजनाचे सोन्याचे दागिने असा एकूण दोन कोटी रुपयाचा मुद्देमाल जप्त केल्याचे सांगत आपल्यासोबत नेला. कारवाईचा अभिनय इतका सफाईदार होता की सुरुवातीला घरच्यांनाही काहीच संशय आला नाही. आरोपी घरातील ऐवज लुटून पसार झाल्यानंतर डॉक्टर म्हेत्रे यांना काहीतरी गडबड असल्याचा संशय आला. त्यांनी तातडीने कवठे महांकाळ पोलिसांशी संपर्क साधत या छाप्याबाबत चौकशी केली असता हा संपूर्ण छापा हा बनावट असल्याचे स्पष्ट झाले. यानंतर स्थानिक गुन्हे शाखेसह पोलिसांचा फौजफाटा सध्या घटनास्थळी दाखल झाला. या ठिकाणी असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे चोरटे कोणत्या मार्गावर गेले याचा शोध देखील आता घेतला जात आहे. परंतु स्पेशल सव्वीस या सिनेमासारखा प्रकार कवठे महांकाळमध्ये घडल्याने खळबळ उडाली आहे.
महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून आचार्य देवव्रत यांनी आज पदाची शपथ घेतली. राजभवनात पार पडलेल्या या शपथविधी सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्रिमंडळातील काही मान्यवर तसंच वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती यांनी आचार्य देवव्रत यांना पदाची शपथ दिली. आचार्य देवव्रत यांचा प्रशासकीय आणि सामाजिक क्षेत्रातील दीर्घ अनुभव लक्षात घेता त्यांच्याकडून राज्यपाल पदाची जबाबदारी समर्थपणे पार पडेल असा विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केला. शपथविधीनंतर देवव्रत यांनी राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्य करण्याचं म्हटलंय.
यानंतर राज्यपाल भवनात अधिकृत सत्काराचा कार्यक्रमही पार पडला. महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार स्वीकारण्यासाठी गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांचं रविवारीच मुंबई इथं सपत्नीक आगमन झालं. अहमदाबाद इथून तेजस एक्सप्रेसनी आलेल्या राज्यपालांचे तसंच त्यांच्या पत्नी दर्शना देवी यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पश्चिम रेल्वेच्या मुंबई सेंट्रल स्थानकावर पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी राज्यपालांना मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकावर रेल्वे पोलिसांतर्फे मानवंदना देण्यात आली, तर राजभवन इथं पोहोचल्यावर मुंबई पोलिसांतर्फे मानवंदना देण्यात आली. उपराष्ट्रपती म्हणून निवड झाल्यानंतर सी पी राधाकृष्णन यांनी महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवला. I A N एसच्या वृत्तानुसार राष्ट्रपतींचे प्रेस सचिव अजय कुमार सिंह यांनी अकरा सप्टेंबर रोजी एक अधिकृत आदेश जारी केला. ह्यात म्हटलंय की महाराष्ट्राच्या राज्यपालांच्या सध्याच्या कर्तव्यांव्यतिरिक्त त्यांची कामं पार पाडण्यासाठी ही नियुक्ती करण्यात आली आहे.